नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आजचं पंचांग 11 एप्रिल 2024 गुरुवार, क्रोधीनाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्र शुद्ध तृतीया, कृत्तिका नक्षत्र, प्रीतियोग, गरजकरण, चंद्रराशी वृषभ, सूर्यराशी मीन, राहुकाळ दुपारी 2 वाजून 9 मिनिटे ते 3 वाजून 43 मिनिटे. आजचा दिवस उत्तम. दिनविशेष गौरी तृतीया म्हणजेच चैत्र गौर स्थापना.